मी शेतकरी पिंपळगाव नजीक येथील शेतकरी रोहित सुभाष सोनवणे. काल आमच्या 25 ऑक्टोबर रोजी दिवस रात्रभर पाऊस झाला आणि पूर्ण शेतामध्ये जवळपास शेतांनी तळ्याचं स्वरूप घेतलेलं आहे आणि पाणी साचून सगळा गाळ विहिरीमध्ये जाऊन विहिरीचं नुकसान, आता तो गाळ काढण्यासाठी परत वेगळा खर्च. मागच्या महिन्यात जो पाऊस झाला त्याच्यामध्ये पावसाळी मका लावलेली होती, जवळपास 80% मक्याचं नुकसान झालं आणि 10-20% जे हातात आलं आहे ते आलं आहे, पण अजून सरकारने पंचनामे करून देखील दिवाळीपूर्वी मदत जाहीर करतो असे आवाहन केले होते, आश्वासन दिले होते, पण अजूनही दिवाळी उलटून 5-6 दिवस झाले, अजूनही आमच्या खात्यामध्ये 1 रुपया आलेला नाही आहे. तर सरकारने त्याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांपर्यंत काय जी काय मदत पोहोचेल अशी काहीतरी हे करावी की शेतकऱ्यांना ते पैसे मिळतील. आणि याच्या पुढे आता जे पुढं पीक लावणार आहे आम्ही गव्हाचं वगैरे काय जे काय असतील ते शेतकरी, आता याला वापसा व्हायला अजून 15-20 दिवस महिनाभर जाईल. आता हे पाणी जाणार, मग नंतर वापसा होणार, मग शेती तयार होणार, त्याला पुढं अजून वेळ लागणार, असं म्हणजे पुढच्याही पिकाला वेळ होऊन चालला आहे बुवा असं. तर ते पण नुकसान, त्याचा पण खर्च असा सगळा शेतकऱ्याच्या माथ्यावर तो खर्च वाढतच चालला आहे. त्याच्यामुळं आता शेतकऱ्याच्या मनात असा प्रश्न निर्माण होतो आहे की शेती करावी का नाही करावी आणि या शेतीचं जे होणारं नुकसान आहे ते प्रत्येक वेळेस पैसे लावावे कुठून बुवा असं, त्याचं उत्पन्नच तेवढं नसेल तर पैसे आणावे कुठून एवढे प्रत्येक वेळेस नुकसान भरपाईसाठी.